नमस्कार, स्वागत आहे आपलं माझ्या ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे घटस्थापना ब्लॉग. तर बघा, अशा प्रकारे चार धान्याची आपण मिसळचं दळण या ठिकाणी आपण देत आहोत. तर बघा, अशा प्रकारे या ठिकाणी याचा हिरो आहे उडीद. उडीदाची डाळही आपण घेऊ शकतो किंवा उडीद. त्यानंतर आपण चणा डाळ, उडीद आणि गहू हे 2-2 किलो घेतले, तर 4 किलो या ठिकाणी ज्वारी मी घेतली आहे. तर बघा, अशा प्रकारे हे आपण सगळे धान्य मिक्स करून याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि मिक्स करून आपण हे दळण्यासाठी देणार आहोत. दळणावालाही याचे भाव जास्त घेतो. बाकीचे दळण 3 रुपये किलो असेल तर हे दळण तो 5 रुपये किलो घेतो. हरकत नाही, पण आपल्याला जर हेल्दी खायचं असेल तर त्याचे पैसे तर चुकवावेच लागतील. नंतर बघा, अशा प्रकारे आपण सगळे धान्य मिक्स करून घेतले आणि आता हे दळायला देणार आहोत. तोपर्यंत हे दळायला देण्यासाठी आपण एका डब्यामध्ये पॅक करून हे दिले आहे आणि त्यानंतर आपण या ठिकाणी सकाळी आपण घटस्थापनेची तयारी करणार आहोत. त्यानंतर हे मिक्स झालं आहे. बघा, अशा प्रकारे छान मिक्स होऊन हे तयार आहे. त्यानंतर आपण याला व्यवस्थित मिक्स करून भरून देणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे ही अतिशय पौष्टिक असं धान्य आहे आणि या दिवसामध्ये उडीद खाणे खूप चांगले असते, म्हणून उपास असणाऱ्यांनी आणि उपास नसणाऱ्यांनी पण हे धान्याचे जे मिसळ असते ते खायला अवश्य पाहिजे. तर बघा, अशा प्रकारे त्यानंतर मी जे आपले ज्वारीचे धांडे असतात ते घेतले आहेत. त्यानंतर मी आज पानाची पहिली माळ आहे म्हणून पानाची माळ या ठिकाणी करून घेत आहेत. नंतर आपण एका टोपलीमध्ये अशा प्रकारचं माती टाकून त्यावर आपण गहू टाकून घेणार आहोत. नंतर आपण घटाची स्थापना करणार आहोत. बघा, रीत पण मध्ये मध्ये करत आहे, तिने पण धान्य थोडं टाकण्यास मला मदत केली आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारे आपण त्यावर धान्य टाकून घेऊयात. नंतर हा काल बनवलेला घट तर तुम्ही पाहिलाच असेल, नसेल पाहिला तर माझ्या चॅनलवर जाऊन पाहू शकता. अगदी सोप्या साध्या सरळ पद्धतीने मी हा रंगवला आहे. त्यानंतर आपण त्याला एक ओटी पण भरून घेतली आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारे ही ओटी भरून सगळं साहित्य ठेवलं आहे. नंतर नारळ पण ठेवला आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारे हा नारळ ठेवला आणि नंतर आपण एका साईडला दिव्याची स्थापना करून घेणार आहोत. नंतर मध्यभागी आपण जो घट असते त्याची स्थापना करून घेणार आहोत. एका साईडला दिवा तर एका साईडने ओटी, अशा प्रकारचे पद्धतीचं असते. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे घट आपल्याला पाहायला भेटतात. आमच्याकडे साधं सोपं सरळ आणि मातीच्या भांड्याचा घट आहे. कोणी तांब्याच्या पितळेच्या भांड्याचे पण घट बनवतात. बघा, अशा प्रकारची हे जो दिवा आहे हे याची अखंड ज्योत राहण्यासाठी मी एक टेक्निक तुमच्यासोबत शेअर करत आहे. ती म्हणजे अशी की त्यामध्ये एक कापराची किंवा 2 कापराच्या ओळ्या रोज टाकल्या तर आपल्या दिव्याला गुल कमी येतो. त्यानंतर आपण ठेवलेल्या प्रत्येक वस्तूची आपण पूजा करून घेऊयात. लहानपणापासूनच आमच्या आईकडे पण ही घटस्थापना असल्यामुळे याबद्दल आपल्याला अतिशय आवड आहे. त्यानंतर बघा, अशा प्रकारे आपण जे आपले कुलदैवत असतं, तर माझ्या सासरचं कुलदैवत भवानी देवी सौ बुलढाणा आणि एक खंडोबाराया हे माझे कुलदैवत आहेत. त्यानंतर माहेरचं कुलदैवत माझ्या तुळजाभवानी आहे. दोन्हीही एकच. अशा प्रकारे यानंतर आपण देवीच्या फोटोची पण पूजा करून घेणार आहोत. नंतर आपण सगळ्या देवांवर एक एक फूल वाहून घेणार आहोत. त्यानंतर कृष्णाची आवडती मंजुरी पण आपण वाहून घेणार आहोत. फुलं देऊन झाले की आपण जी माळ केली होती ते पण करून घेणार आहोत. अशा प्रकारे घटाची पूजा आपण या ठिकाणी पूर्ण करून घेणार आहोत. नंतर आम्ही आरती केली आहे. नंतर दळून आलेलं पीठ घेऊन त्याचे आम्ही छानपैकी धपाटे केले आणि देवाला नैवेद्य दिल्यानंतर आम्ही पण जेवण केलं. अशा प्रकारे आज पिवळा रंग असल्यामुळे मी आज पिवळ्या रंगाचीच रांगोळी काढली. त्यानंतर बघा, अशा प्रकारे आपण पिवळ्याच रंगाचे आज फुलेचे आपण देवाला पण माळ केली. अशा प्रकारे आमचा घट बसून तयार आहे. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी आरती केली. आरती झाल्यानंतर सगळ्यांनाच कडकावून भूक लागली होती, तर सगळ्या जणांनीच आम्ही देवाला नैवेद्य दिल्यावर जेवण केले. सगळ्या असणाऱ्यांना आज जे आपण मिसळचं दळण दिलं आहे त्याचं आपण धपाटे करणार आहोत. तर आपण साध्याही पोळ्या करणार आहोत, कारण मुलं नखरे करतात, तर त्यांच्यासाठी आपण पोळीचा पण गोळा भिजवून पीठ दळून आला आहे. त्यामध्ये मीठ टाकून कोणी कोणी हळद तिखटही टाकतं, पण आमच्याकडे टाकत नाही, त्यामुळे मी मीठ टाकून हा गोळा मस्तपैकी भिजवला आहे. त्यानंतर त्याचे पराठे करून घेतले आहे. पातळ केले तरी चालतात, जाड भाकरीसारखे केले तरी पण चालतात. अतिशय पौष्टिक असणारी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा. या दिवसात ही नक्की खावी. टम्म फुगलेला पराठा तयार आहे.
हिरव्या मिरचीचा ठेचा, कराड जवसाची चटणी, टोमॅटोची चटणी आणि भेंडीची भाजी आणि सलाद सोबत मी वाढून घेतला आहे. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you.
शुभ Navratri.